पुणे व Sinnar Taluka सहकारी औद्योगिक वसाहत मराठी सिन्नर तसेच भाजपा उद्योग आघाडी नाशिक जिल्हा या सर्व संस्थांच्या संयुक्त विद्यमाने मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कर्ज योजना आणि त्यासाठी आपले सर्व एक्झिस्टिंग स्टाईसमध्ये असलेले उद्योजक, त्याचबरोबर नवीन होतकरू उद्योजक यांचा असा संयुक्तिक मेळावा या ठिकाणी आपण या ठिकाणी आयोजित केला आहे. ह्या मेळाव्यासाठी खास करून उपस्थित असलेले आपल्या नाशिक विभागाचे उद्योग सहसंचालक सन्माननीय सतीशजी शेळके साहेब, आताच नव्याने एक मा पंधरा दिवस झाले ते बदलून आले आपल्या नाशिक विभागासाठी. यापूर्वी ते अमरावती विभागाचे जॉईंट डायरेक्टर होते. त्याचबरोबर सन्माननीय संदीप पाटील साहेब, महाव्यवस्थापक जिल्हा उद्योग केंद्र नाशिक. आणि आजचा समारंभ या ठिकाणी व्हावा स्टाईसमध्ये यासाठी गेले पंधरा दिवस सतत प्रयत्न करणारे आपल्या सिन्नरचेच रहिवासी असलेले मदनजी लोणारे, जिल्हा समन्वयक मिटकॉन नाशिक जिल्हा, त्याचबरोबर उद्योग विभागाच्या उद्योग निरीक्षक रोहिणी काकडे, आकाश पाटील, त्याचबरोबर ही योजना जर सक्सेस करायची असेल तर उद्योग खात्याने किती शिफारस केली तर उपयोग नाही, बँकांनी त्याला सपोर्ट केला पाहिजे. आणि त्यासाठीच ह्या आपल्या सिन्नरमध्ये काम करणाऱ्या बँकांपैकी सन्माननीय योगेश देशपांडे, एरिया मॅनेजर नगर आणि नाशिकचे area manager H D F C bank, त्याचबरोबर सन्माननीय प्रवीणजी बावके, शाखा अधिकारी बँक ऑफ बडोदा मुसळगाव, त्याचबरोबर विश्वनाथ चक्रवर्ती बँक ऑफ महाराष्ट्र, नंतर एच डी एफ सी बँकेने खास करून त्यांच्या मुख्यालय मुंबई मुख्यालयातनं ह्या ह्या हे जे प्रोडक्ट आहे आपलं म्हणजे कर्ज योजनेचं याचं काम बघणारे राम बहादूर सिंग प्रॉडक्ट मॅनेजर, त्याचबरोबर त्यांच्याबरोबर दुसरे आले Rahulji Kanal product manager H D F C bank, त्याचबरोबर आपल्या आपल्या एरियातली सारस्वत बँक त्याचे शाखा अधिकारी राजेशजी खंडारकर, त्यानंतर एच डी एफ सी बँकेचे आपल्या सिन्नर शाखेचे शाखा व्यवस्थापक संकेतजी तळणीकर, I C I C बँकेचे तुकारामजी जाधव, त्याचबरोबर इंडस इंडसइंड बँक शीतल पाटील साहेब, त्याचबरोबर प्रकाश सरोदे ॲक्सिस बँक, त्यानंतर शैलेशजी गलांडे शाखा अधिकारी बारामती बँक, दिलीपजी दौंड ठाणे जनता सहकारी बँक सिन्नर शाखा, असे सर्व बँकांचे आलेले सर्व शाखा अधिकारी आणि त्यांचे सर्व सहकारी यांचे मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं सहर्ष स्वागत करतो, धन्यवाद देतो, अभिनंदन करतो. त्याचबरोबर आमच्या सहकारी औद्योगिक वसाहतीचे व्हाईस चेअरमन सन्माननीय सुनीलजी कुंदे, संचालक ज्येष्ठ संचालक अरुणजी चव्हाणके, अतुलजी अग्रवाल, रामदासजी डापसे, संदीप पगारे, सुनीलजी जोंधळे, विठ्ठलजी जपे, कैलासजी वाघचौरे आणि या संस्थेचे व्यवस्थापक कमलाकरजी पोटे आणि मोठ्या संख्येने या अशा कार्यक्रमाला साहेब एक महत्त्वाचा मुद्दा आहे की या अशा कार्यक्रमाला प्र-, प्रतिसाद मिळत नाही, पण आजचा हा पहिला कार्यक्रम आहे की आज चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळून आज एकशे शंभर ते सव्वाशे एक्झिस्टिंग उद्योजक असेल किंवा नव होतकरू उद्योजक असेल त्यांची उपस्थिती या ठिकाणी लाभलेली असेल सर्व उद्योजक बंधू आणि भगिनींनो. ह्या मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कर्ज योजनेचा मुख्य उद्देश शासनाचा असा आहे की राज्यातील सर्व नव युवक युवतींना स्वयंपूर्णता आणि आत्मनिर्भरता बनवण्यासाठी ही योजना या ठिकाणी सुरू केलेली आहे. या, या, या योजनेच्या माध्यमातून स्वयं, स्वयंरोजगार प्रकल्प राज्य शासनाच्या आर्थिक सहाय्यातनं हे प्रकल्प या ठिकाणी उभे राहावे आणि या गेल्या ही योजना सुरू झाल्यापासून पहिली पंचवार्षिक योजना ही सुरू आहे. साधारण एक लाख सूक्ष्म लघु उद्योग या ठिकाणी स्थापन व्हावे असा त्या ठिकाणी उद्देश ठेवलेला आहे आणि या एक लाख उद्योगामध्ये साधारण दहा लाख रोजगार निर्मिती व्हावी असाही या ठिकाणी या योजनेच्या माध्यमातून हा उद्देश ठेवलेला आहे. आणि हा उद्देश साध्य करण्यासाठी जिल्हा उद्योग केंद्र, उद्योग विभाग प्रकर्षाने या ठिकाणी काम करत आहे. या चालू जे आपलं आर्थिक वर्ष आहे दोन हजार तेवीस चोवीस यामध्ये नाशिक जिल्ह्यासाठी ह्या कर्ज योजनेकरता बाराशे लाभार्थींना याचा लाभ देण्याचं उद्दिष्ट शासनाने नाशिक जिल्ह्यासाठी दिलेलं आहे. आणि तुम्हाला सुदैवाने सांगेन की मागचं जे दोन हजार बावीस तेवीस हे जे वर्ष आहे याच्यामध्ये जे दिलेलं टार्गेट आहे ते महाराष्ट्र राज्यातल्या एकूण छत्तीस जिल्ह्यामध्ये आपला नाशिक जिल्हा प्रथम क्रमांकाचा आलेला होता. आणि त्याच्यामध्ये आजचे जे आपले प्रमुख पाहुणे उपस्थित आहे महाव्यवस्थापक श्री संदीपजी पाटील साहेब यांनी त्याच्यामध्ये फार मोठं काम मागच्या वर्षात पूर्ण करून आणि नाशिक जिल्ह्यामध्ये म्हणजे महाराष्ट्रामधील छत्तीस जिल्ह्यामध्ये नाशिक जिल्ह्याने क्रमांक एकचं पारितोषिक सुद्धा या ठिकाणी मागच्या वर्षी मिळवलेलं होतं. आणि त्याच धर्तीवर ह्याही चालू वर्षाचं बाराशेचं टार्गेट पूर्ण करण्याच्या मुख्य उद्देशाने आजचा हा आपण समारंभ त्यांना थोडंसं आपलं सहकार्य या उद्योग व्यवसायाच्या माध्यमातून सहकार्य या योजनेसाठी व्हावं आणि त्यांचं टार्गेट सुद्धा पूर्ण व्हावं. परिणामी आपल्या सिन्नर तालुक्यातील आपले उद्योजक नव उद्योजक सुद्धा या ठिकाणी घडवावे या उद्देशाने आपण या ठिकाणी हा कार्यक्रमाचं आयोजन हे केलेलं आहे. या योजनेमध्ये पात्र घटकामध्ये S C, S T, O B C, V G N T या प्रवर्गाकरताही या त्यामध्ये सवलती ठेवलेल्या आहेत. यासाठी स्वतःचं भांडवल पाच टक्के आणि कर्ज पंच्याण्णव टक्के मिळणार आहे. आणि ह्या चार कॅटेगरीतल्या प्रवर्गातील सभासदांसाठी पस्तीस टक्क्याची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. आणि जनरल कॅटेगरी जर असेल तर त्यासाठी दहा टक्के स्वतःचं मार्जिन आहे आणि नव्वद टक्क्याचं कर्ज उपलब्ध होणार आहे. आणि या जनरल कॅटेगरीसाठी पंचवीस टक्क्याची शासन या ठिकाणी सबसिडी सुद्धा देणार आहे. आणि ही सबसिडी आपल्या हातात न मिळता ती बँक खात्यामध्ये ती जमा होणार आहे. त्या यामुळे अतिशय चांगल्या प्रकारची योजना या ठिकाणी आहे. या योजनेसाठी लागणारी कागदपत्रे अतिशय जुजबी आहे, दोन तीनच कागद लागतात.
की जे आपल्याबरोबर कायम बरोबर असतात, त्याच्यामुळे त्या ते कागदपत्राची पूर्तता करण्यासाठी सुद्धा काही कुठे अडचणी येण्याचं काही कारण नाही. ह्या याच्यामध्ये फक्त एकच मुद्दा आहे की आपले आर्थिक व्यवहार ज्या बँकेबरोबर आहे त्या बँकेबरोबर चर्चा करून जर आपण हे प्रपोजल दिलं गेलं तर उद्योग खातं तर तुम्हाला शिफारस देणार आहे, पण बँक जर राजी असेल तर हे प्रकरण होण्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचण या ठिकाणी येत नाही. अर्थात आता मला वाटतं बँकांना पण काही टार्गेट दिलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांनाही ते टार्गेट पूर्ण करायचं असतं. आणि आज योगायोगाने आपल्याकडे जवळजवळ दहा ते बारा बँकांचे शाखा अधिकारी आहेत, त्यांच्या कर्मचाऱ्यांचं या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिले. त्याच्यामुळे आज मी या निमित्ताने या सर्व बँकांच्या शाखा अधिकारी साहेबांना सुद्धा मी विनंती करणार आहे आपल्या सर्व उद्योजकांच्या वतीने की उद्योग खातं तर प्रत्येक आपलं प्रपोजल शिफारस करणार आहे, पण तुम्ही याच्यातली दोन दोन तीन तीन पाच पाच जे काही वाटायला येतील ते वाटून घेऊन येणे हे शंभर टक्के हे प्रकरण झालंच पाहिजे. यासाठी तुम्ही प्रयत्न जर केला तर निश्चितप्रमाणे हा आजचा जो आम्ही आयोजित केलेला कार्यक्रम आहे हा शंभर टक्के सक्सेस झाल्याशिवाय राहणार नाही. उद्योग खात्याचं टार्गेट पूर्ण होईल आणि आपल्याला स्वयंरोजगार निर्मितीबरोबरच रोजगार त्या ठिकाणी मिळण्यास मोठा वाव मिळेल. त्याचबरोबर सिन्नरच्या औद्योगिक विकासासाठी आणि रोजगार निर्मितीसाठी सुद्धा आपला हा आजच्या याच्यामध्ये वाव मिळणार आहे. याच्यामध्ये बऱ्यापैकी या योजनेमध्ये हीच प्रॉब्लेम आपल्या सर्व आम जनतेची आहे. उद्योग खात्याकडनं शिफारस मिळते परंतु बँकेकडनं कर्ज प्रकरण होत नाही. साहेब मला जॉईंट डायरेक्टर साहेब मला या निमित्ताने एक सूचना करायची आहे. मी काही बँकांशी पण आता तुम्ही येण्यापर्यंत आम्ही चर्चा केली की ह्या योजनेमध्ये ही योजना चांगल्या प्रकारे आणि प्रकर्षाने शंभर टक्के कशी राबवली जावी ह्यासाठी ह्या बँकांना तुम्ही विश्वासात घेऊन आणि यांच्याकडनं काही सजेशन घेऊन ह्या योजनेमध्ये थोडासा बदल करण्याची आवश्यकता आहे की जेणेकरून बँकेकडे प्रकरण आलं तर ते शंभर टक्के प्रकरण झालंच पाहिजे. पण त्यासाठी शासनाची हमी असेल अशा प्रकारे जर कसा बदल या योजनेमध्ये करता येईल तर शंभर टक्के आपल्याला ह्या उद्योजकांना रोजगार निर्मितीसाठी त्यांना वाव देता येईल. कारण काय आता या बँका शेवटी बँक काही पैसे वाटत बसणार नाही, त्यांनाही त्यांचा बिझनेस बघायचा आहे. त्याच्यामुळे हे कर्ज आपल्याला रिपेमेंट होईल. जर एखादा उद्योजक समजा त्याच्यामध्ये अयशस्वी ठरला तर त्या उद्योगासाठी शासकीय हमीच्या माध्यमातून कसं आपल्याला हे करता येईल असं बँकांच्या माध्यमातून एक सजेशन घेऊन हे सजेशन जर आपण शासनाला जर केलं, आम्ही राजकीय मंडळी शासनाकडे याचा पाठपुरावा करू, ही स्कीम आपण मंजूर करू, पण आपण बँकांना ऍटलीस्ट हा नाशिक जिल्ह्यात हा प्रोग्राम सुरू व्हावा. कारण नाशिक जिल्हा गेल्या दोन तीन वर्षापासून आपण या योजनेमध्ये क्रमांक एकचं काम करतो, तर आपण हाही पुढाकार नाशिक जिल्ह्यापासूनच का सुरू करू शकत नाही? तर सर्व बँकांकडे टेक्निकल स्टाफ आहे, त्यांच्याकडनं कुठे नेमकं अडचण येते ही अडचण दूर करून हे सजेशन जर आपण शासनाला जर दिलं तर निश्चितप्रमाणे याच्या पुढच्या कालावधीसाठी हा प्रोग्राम ग्रामीण भागातल्या तरुणांना निश्चितच समाधानकारक आणि अतिशय रोजगार मिळण्यासाठी, रोजगार निर्माण करण्यासाठी हा प्रोग्राम निश्चितच चांगला होणार आहे. मी ह्या प्रोग्रामच्या निमित्ताने ही माझी सर्वात महत्त्वाची विनंती आहे आणि आपण याच्यावरती विचार कराल, शासनाला प्रेझेंटेशन सादर कराल अशी मी आपल्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो. आपण सर्व स्टेजवर बसलेले प्रमुख पाहुणे आज आलात, आम्हाला उपकृत केलं. त्याचबरोबर सर्व बँकांच्या शाखाधिकारी साहेबांना आपण विनंती केली, आपणही सर्व मोठ्या संख्येने आला. त्याचबरोबर सिन्नर स्टाईसमधले उद्योजक असेल किंवा सिन्नर शहरामधील आणि बाहेरची काही नव उद्योजक होऊ पाहणारे असेल, हेही मोठ्या संख्येने या ठिकाणी आले. आपल्या या सर्वांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो, अभिनंदन करतो, धन्यवाद देतो आणि माझं प्रास्ताविक संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.